तर खूप पुरातन मंदिर.
जबरदस्त रिनोव्हेशन, मस्त मंदिराची रचना वगैरे.
नमस्कार, तर स्वागत आहे आपल्या नवीन युट्यूब चॅनल the Traveller. तर आज मी तुम्हाला देवदर्शनाला घेऊन जात आहे. तर क्षेत्रपाल नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवदर्शनाला मी तुम्हाला घेऊन चाललेलो आहे. पहिल्यांदा क्षेत्रपाल म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. क्षेत्र म्हणजे जागा, जमीन, पालन पाल म्हणजे पालन करतात. तर त्या जागेची, जमिनीची जो पालन करतो त्या देवाला क्षेत्रपाल असे म्हणतात. क्षेत्रपाल देवामध्ये विविध प्रकारचे देव मोडले जातात. तर प्रामुख्याने वीर, मुंजा, वेताळ, आपल्या शेतातला जो मारुती असतो म्हणजेच हनुमान, बजरंगबली हे देव क्षेत्रपाल देवामध्ये मोडले जातात. आता तुम्हाला मी क्षेत्रपाल देवामध्ये ज्या देवदर्शन घेऊन जात आहे त्या देवाचं नाव घेतलेलं नाही. तुम्हाला एखाद्याला समजा ओळखलं असेल की कुठला देव असेल ते क्षेत्रपाल देव, किंवा नसेल समजलं तर मी घेऊन जात आहे तुम्हाला अशाच एका क्षेत्रपाल देवताच्या दर्शनाला, जो अनेकांचं श्रद्धास्थान आहे. दर अमावस्याला बरीच लोक आहेत की त्या देवदर्शनाला जातात. तर भेटूया अशाच एका देवताच्या दर्शनाला, क्षेत्रपाल म्हणून ओळखलं जाणाऱ्या देवाच्या दर्शनाला. तर आज आपल्यासोबत देवदर्शन आहे, हॉट सीटवर आहे
नितीन दानवे,
त्यानंतर
शैलेश वाघमारे, नवनाथ तळेकर
आणि
रवी साठे.
तर यांच्यासोबत आपण देवदर्शन करणार आहोत. आता आम्ही बुगाव क्रॉस केलेले आणि नितीन विक्रम मराठेच काय झालंय?
त्याचा काल वाढदिवस होता, त्याला शुभेच्छा देऊ आणि त्याला पण आपल्या सोबत घेऊन जाऊ.
तर बुकम मधला एक खंडकुपशा आमचा मित्र विक्रम मराठे, तर त्यालाही सोबत घेऊन जाऊ आता देवदर्शनाला आपल्यासोबत. हाच तो खंडकुपशा विक्रम मराठे ज्याचा वाढदिवस होता. हा, तर हे सगळे खंडकुपशा आहेत. आमच्या ग्रुपलाच खंडकुपशा नाव दिलेलं आहे. तर काल वाढदिवस होता विक्रमचा. काल शुभेच्छा नाही आल्या तर आज शुभेच्छा देतो. वाढदिवस हा, हार्दिक शुभेच्छा विक्रम. चे अन्नदाता.
बोला की बोला. आजच्या अन्नदाता शैलेश वाघमारे यांच्या भावाच्या वाढदिवसाची पार्टी दिली आम्हाला. बोल ना.
विक्रम मराठे यांच्या वाढदिवसाची पार्टी दिलेली. नवनाथ, दर्शनासाठी चाललोय आपण आज, तर त्या देवाबद्दल काय सांगशील?
भारतातील भाविक देवस्थानला केव्हाही कधी जातात, परंतु आम्ही ज्या ठिकाणी चाललेलो आहे त्या ठिकाणी अमावस्या पौर्णिमेला जातात. ते देवस्थान नवसाला पाहून आलं.
पावसाचं वातावरण झालेलं आहे खूप मस्त. आता चाललो आम्ही देवस्थानाकडे.
पावसाचं वातावरण चालू झालं म्हणजे पावसच सुरू झालेला आहे. चला लवकर बसू गाडीत.
पाऊस सुरू झालेला आहे आणि हे जे देवस्थान आहे ते निसर्गरम्य ठिकाणी देवस्थान आहे. आम्ही या ठिकाणी देवस्थानाला पोचलेले. योगायोगाने आमचे मित्र सगळे इथं दर्शनाला आलेले. काकडे फॅमिलीचे एक देवदर्शन कसं झालं त्याबद्दल सांगा, काय सांगा?
एक नंबर, व्यवस्थित झाले एकदम.
मग काय सांगता येईल देवाबद्दल? पण नाव सांगा, आम्ही सस्पेन्स ठेवलेले आहे की कुठल्या देवदर्शनाला आलेले, अजून आतापर्यंत सांगितलं नव्हतं. तर हे कुठलं देवदर्शन आहे सांगा.
खारवड्याचं मस्त.
बोला, काय त्याच्याबद्दल सांगता येईल?
जबरदस्त रिनोव्हेशन, मस्त मंदिराची रचना वगैरे टकाटक केलेलं आहे. एक नंबर दर्शन वगैरे.
वातावरण सुद्धा छान झाले याच्यासाठी.
हा.
एकदम भारी वाटतं.
हवेली तालुक्यातलं एक खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे खारवडे म्हणून.
देवस्थान.
हे खारवड्याचा म्हसोबा या नावाने खूप प्रसिद्ध आहे आणि या देवस्थानाला लांबून लोक आवर्जून दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात.
या मंडळींचं दर्शन घेतलेलंच आहे. चला, घेतो आम्ही दर्शन. हो, चला. चला, नमस्कार. चला, करा नमस्कार. तर आपण आहोत खारोड्याचा म्हसोबा या देवस्थानाला आलोय आजच्या दर्शनासाठी. तर खूप पुरातन मंदिर आणि प्रसिद्ध असं मंदिर आहे खारोड्याचा म्हसोबा. आताच आम्ही देवस्थान खारोडे म्हसोबाचं दर्शन घेतलेले. तर शैलेश, तुला काय सांगता येईल या देवस्थानाबद्दल किंवा देवाबद्दल काय माहिती?
13व्या शतकामध्ये बुवाजी मारणे हे पालक पातोळा गोळा करत असताना लिंबाच्या झाडाखाली त्यांना त्यांच्या हाताला शेंदूर लागला. त्यानंतर त्यांनी काही ग्रामस्थांना जमा करून थोडे खोदकाम केल्याच्या नंतर त्या तिथे त्यांना एक मोठी मूर्ती प्रकट झाली आणि तीच ती मूर्ती म्हणजे खारोड्याचा म्हसोबा. तर खारोड्याच्या म्हसोबाच्या विषयी असं सांगता येईल की स्वराज्याचे पहिले सरसेनापती बाजी पासलकर हे नित्यनियमाने दर्शनास येत असे. आजूबाजूचा परिसर मोठमोठ्या डोंगरांनी, पर्वतांनी सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेले हे एक छान असे निसर्गरम्य देवस्थान आहे. एक वेळेस अवश्य भेट द्यावी.
तुझं काय?
मी 2007 पासून इथे दर्शनाला दर अमावस्याला येतोय.
आता तर विक्रम मराठे हा तर मुळशी तालुक्यातलाच आहे, हा आपल्यापेक्षा जास्त सांगू शकतो किंवा थोडक्यात तुला काय अनुभव?
देवस्थानच्या वतीने जास्त काही माहित नाहीये, पण जे आता दादांनी जे उल्लेख केला तो इतिहास मला साधारण माहिती आहे. पण माझं दर्शन जे घडतंय ह्या ह्या गोड प्रेमा नातेवाईकामुळे होतंय, कारण का मी एकटा येऊ शकत नाही. जे आज काय म्हसोबामुळे मी इथे येतोय, फक्त ही मंडळी माझ्या सोबत असल्यामुळे मी माझं इथपर्यंत येणं शक्य होतंय. यांच्यामुळेच आज मला म्हसोबा मिळत आहे.
नाही, भरपूर भाविक असतात लोकांमधून ते येणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. दर अमावस्या पौर्णिमाला येतातच आणि बरेचसे लोक येत असतात आणि भेटत असतात. जसं की आताच थोड्या वेळापूर्वी, आज तर काय अमावस्या वगैरे नाही, पौर्णिमा नाही, तरी सुद्धा वडगाव शिंदेची मित्र कंपनी दर्शनाला आली होती, ती आताच आपल्याला भेटलेली. तर जागृत असं देवस्थान आहे खारोड्याचा म्हसोबा.
पाऊस सुरू झालेला आहे, थोडी रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. म्हसोबाची पालक देवता म्हणून पूजा केली जाते. तर म्हसोबा या देवाच्या मूर्तीला निश्चित असा आकार नसतो. तर लोकांचा असा समज आहे की म्हसोबा देव हा काळी जादू, आत्मा, नैसर्गिक आपत्ती, शत्रू यांपासून आपलं रक्षण करत असते. त्यासाठी बरीचशी लोक या सर्व दृष्टीने रक्षण करण्यासाठी किंवा देवाचा आपल्यावर आशीर्वाद राहण्यासाठी पौर्णिमा अमावस्येला दर्शन करायला येत असतात. मी पण तुम्हाला हे सजेस्ट करेल की कधी वेळ भेटला तर या मुळशी या ठिकाणी निसर्गरम्य अशा ठिकाणी म्हसोबा, खारवड्याचा म्हसोबा हे देवदर्शनाला नक्कीच भेट द्या तुम्ही. बाहेर फुल पाऊस चालू आहे. पावसात आम्ही चहाचा आनंद घेतोय. खारवड्याप्रमाणेच आपल्या श्रीराम लोटस सोसायटीमध्येही क्षेत्रपाल म्हणजेच म्हसोबाचं मंदिर आहे, त्याचंही दर्शन घेऊया आता. आताच दर्शन करून आम्ही घरी पोचतोय. जर तुम्ही कधी वन डे ट्रिपचा प्लॅन करत असाल तर खारवड्यापासून एक 9 किलोमीटर अंतरावरच लवासा सिटी. आणि जर पावसाळ्या सीझन मिळालं तर तिथं वातावरण एकदम चांगलं आहे, निसर्गरम्य ठिकाणी ते. तर करत असेल प्लॅन तर कराच. खारवड्याचं दर्शन घेऊन लवासा सिटी जाऊ शकता.
हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा,
सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलचं नाव आहे the traveller.
हिंडावे फिरावे मस्त जगावे.
फिरावे, मस्त
येस, the traveller, हिंडावे फिरावे मस्त मजेत जगावे. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉग मध्ये.